नमस्कार मंडळी, तर चला आज आपण बघूयात झटपट अशी बनणारी सोयाबीनची सुकी भाजी. इथे मी कढईत तेल तापत ठेवले, त्याच्यामध्ये मी टाकलेला आहे बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, आलं लसूण पेस्ट. आपण हे पदार्थ छान परतून घेणार आहोत. त्यानंतर मी ह्याच्यामध्ये टाकणार आहे चवीनुसार मीठ. मीठ टाकल्यानंतर भाजीला छान असा रंग येण्यासाठी मी त्यामध्ये टाकणार आहे बेडगी मसाला. बेडगी मसाला टाकल्यावरती मी टाकणार आहे धने पावडर, जिरे पावडर, गोडा मसाला, घरगुती काळा मसाला, लाल तिखट. लाल तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार टाकू शकता. इथे मी टाकला आहे किचन किंग मसाला, घरकुल मसाला. त्यानंतर आपण छान असं परतून घेणार आहोत. 5 मिनटं परतल्यावरती तुम्ही बघू शकता आपल्या भाजीला छान असा रंग सुटलेला आहे. माझ्याकडून हळद राहिल्यामुळे मी नंतरून ॲड केलेला आहे. इथे मी सोयाबीन आधीच भिजवून ठेवले होते. भिजवलेले सोयाबीन आपण भाजीत टाकणार आहोत. जोपर्यंत कांदा आणि सोयाबीन एकत्र होत नाही तोपर्यंत आपण छान असं परतून घ्यायचं, जोपर्यंत भाजीला रंग येत नाही. रंग आल्यावरती भाजी छान परतून झाल्यानंतरून आपण त्याच्यावरती 5 ते 10 मिनटं भाजीला वाफ देऊन घेणार आहोत. त्यामुळे आपण झाकण ठेवायचे कढईवरती, त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचे जेणेकरून आपल्या भाजीला वाफ सुटली पाहिजे. नंतर आपण 5 ते 10 मिनिटांनी बघू शकता आपल्या भाजीला छान असा रंग पण आलेला आहे आणि भाजी आपली एकत्र. नंतर आपण कोथिंबीर टाकून 5 ते 10 मिनटं परतून घेऊया. परतून झाल्यावरती एक छान अशा बाउलमध्ये सर्व करू. तुम्ही बघू शकता आपली सोयाबीनची भाजी तयार आहे. धन्यवाद.